पुण्यात प्रसिद्ध व्यावसायिकाच्या मुलानं दोन I T अभियंत्यांना आपल्या गाडीखाली चिरडलं. पण ज्यानं अपघात घडवला त्या वेदांत अग्रवालला अवघ्या काही तासात जामीन मिळाला. आरोपी अल्पवयीन असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पुण्यात रात्री अपरात्री उशिरापर्यंत सुरू असलेले बार आणि धनाढ्य बापाच्या मुलाचा बेदरकारपणा आज दोघांच्या जीवावर बेतला. या घटनेनंतर प्रचंड संताप व्यक्त होतोय. आता या प्रकरणाची कठोर चौकशी करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिले आहेत. या अपघातानंतर स्थानिकांनी विशाल अग्रवाल यांच्या मुलाला पोर्शे गाडीतून बाहेर काढून चोपले होते. त्यानंतर त्याला पोलिसांच्या हवाली करण्यात आले. मात्र त्यानंतर हा धनिक पुत्र अवघ्या पंधरा तासांमध्ये जामिनावर बाहेर आला. याबद्दल प्रचंड चीड व्यक्त केली जाते. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे आदेश दिले आहेत. devendra fadnavis यांनी पुणे पोलीस आयुक्तांना फोन करून आदेश दिले. या प्रकरणातील आरोपीला जामीन मिळाला असला तरी त्याविरुद्ध अपील दाखल करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पोलिसांकडून विशाल अग्रवाल यांच्या मुलाला विशेष वागणूक देण्यात आल्याचा आरोप करत आहेत. या प्रकरणात आरोपीला कोणती विशेष वागणूक दिली असल्यास त्यावेळचे पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही तपासून ते खरे असेल तर तात्काळ संबंधितावर निलंबनाची कारवाई करा, अशाही सूचना devendra fadnavis यांनी दिल्या आहेत. पुण्यातील कल्याणी नगरमध्ये घडलेल्या अपघाताला संबंधित कारचालक मुलाच्या वडिलांना कारणीभूत ठरवलंय. या प्रकरणी कारचालक मुलाचे वडील विशाल अग्रवाल आणि त्याला दारू देणाऱ्या दोन पब चालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलगा अल्पवयीन असूनही त्याला कार चालवायला दिल्याबद्दल विशाल अग्रवाल यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. तर मुलाला दारू देणारे हॉटेल काझीचे मालक प्रल्हाद भुतडा आणि मॅनेजर सचिन काटकर, त्याचबरोबर हॉटेल ब्लॅकचे संदीप सांगळे आणि बार काउंटर जयेश बोनकरवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.